आणि इथे आल्यानंतर जेव्हा मी बुकिंग ID वगैरे चेक करत होतो मेलमध्ये, तेव्हा मला कळलं की एनराईज बाय सयाजी ही लोणावळ्याची प्रॉपर्टी आणि प्रथमेशने एनराईज बाय सयाजी मध्य प्रदेशची प्रॉपर्टी बुक केली. इथल्या रूम्स सोल्ड आउट आहेत. आम्ही खूप मिजास माझामध्ये इकडचा इंट्रो वगैरे दिला की आता मी पोचलो आहे वगैरे वगैरे सगळं झालं आणि इथे आलो आणि हे असं झालं, कॅन्सलेशन अवेलेबल नाही. आणि ही व्यक्ती आता तोंड वर करून बसली, दाखवते बघा.
हीच रिॲक्शन जो आवाज तुम्हाला आला लाफ्टरचा. साधारण आहे
काय केलंस तू प्रथमेश?
हे सगळं मी केलं आणि इथे येऊन मी वाचलं मध्य प्रदेश.
हॅलो नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. हा पण आहे. <laughs>
येस, मी पण आहे आणि तुमचं स्वागत आहे विथ ट्रॅफिक.
खूप सारे ट्रॅफिक. अरे बापरे, गाडी बंद पडली आणि इथे ट्रॅफिक आहे.
बघा, गाडी पण बंद पडली.
सो आज खूप दिवसानंतर तुम्हाला चॅनलवर ब्लॉग दिसतोय. त्याचं कारण प्रथमेशसुद्धा खूप बिझी होता आणि मी सुद्धा बिझी होते, पण मी आजारी होते मध्ये मध्ये, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग नीट शूट करता येत नव्हतं. सो वीकेंड एन्जॉय करण्यासाठी आत्ता आम्ही प्रथेप्रमाणे चाललो आहोत लोणावळ्यात. तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेलच. आणि खूप दिवसानंतर आम्हालाही फ्री टाईम मिळाला आहे. म्हणजे खरं तर आम्ही पहिला असे वीकली वगैरे यायचो लोणावळ्यात, पण आत्ता जास्त दिवस झाले नाही. म्हणजे आम्ही काहीतरी मेमध्ये वगैरे आलो होतो ना, पुण्याला गेलो होतो तेव्हा.
येस,
सो मेन म्हणजे अगदी 2 महिने झालेत, पण आमच्या 2 महिन्यात एवढं हेक्टिक स्केड्यूल होतं आणि आत्ता आम्हाला असं जरा मच निडेड लोणावळ्याचं नेचर आणि ब्रेकची गरज आहे.
ब्रेक.
तर प्रथमेशची मुंबई लोकल येते 1 ऑगस्टला.
येस, एक टीजर आला.
टीझर आला आहे 2.
येस, टीजर बघा सगळ्यांनी, फार मस्त टीजर आहे आणि रोमॅन्टिक फिल्म आहे. खूप दिवसांनी, लग्नानंतर मला वाटतं पहिलीच रोमॅन्टिक फिल्म आहे माझी.
<laughs> येस, हो,
सो मजा येईल लोकांना.
येस,
आणि मुंबई लोकलचा टीजर तुम्ही एन्जॉय करा आणि मी लोणावळ्याचे ट्रॅफिक एन्जॉय करतो.
<laughs> हो, तशी बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे. आणि येस, आता मी चाललोय. पूर्ण व्लॉग न चुकता बघा. हे दिसतंय हातामध्ये जे क्यूट बुबू डुडूवालं, ते थायलंडहून आणलेलं आहे. सो आत्ता आज वापरायला त्याला मुहूर्त मिळाला आहे. सो येस, आता तुम्हाला खूप सारे व्हिज्युअल्स दिसतील, ते बघा, एन्जॉय करा आणि स्टे ट्यून. आणि हा लोणावळ्याचा जो जुना रस्ता आहे खोपोली मार्गे,
येस, खोपोली मार्गे. आणि जेव्हा जेव्हा लोणावळाचा जो मेन घाट आहे तिकडे ट्रॅफिक असतं, तेव्हा मी या रस्त्याने येतो.
जिथून आम्ही
छान.
गुपचूपमध्ये. आणि किती ट्रॅफिक दाखवत होतो, खूप वेळ दाखवत होता बघा. असे आमच्यासारखे काही लोक बघा, जे आमच्यासारखे काही लोक हुशार लोक आहेत ते आमच्या आधीच इथे आलेले आहेत, पण तरी कम्पॅरेटिव्हली कमी ट्रॅफिक आहे.
येस, इथेही आहे, तरी त्यांना कमी ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक वाचवण्यासाठी आम्ही आतल्या रस्त्याने आलो आणि
इथेही ट्रॅफिक लागलं आहे.
बघा, ही आपल्यासारखीच हुशार लोक असणार. चला चला, आतून जाऊयात, आतून कमी ट्रॅफिक असेल.
नाही, हे मला वाटतं एक्सप्रेस हायवेचंच ट्रॅफिक आहे, जे एक्सप्रेस हायवेला जॉईन करते असं मला वाटतंय.
ओके. गेला अर्धा तास आम्ही इथे असे थांबलो होतो.
हां, ट्रॅफिक वाचवण्यासाठी.
एक छोटं, अच्छा हे आहे का स्टेशन लोणावळा?
हां,
ओ, तर एक छोटंसं इंजिन जाणार होतं इथून, त्यासाठी बराच वेळ आम्ही थांबून राहिलो होतो. आणि गेले 4 तास प्रथमेश कंटिन्युअस ड्राईव्ह करतोय, कंटिन्युअस. आज आम्ही कुठेच थांबलो नाही आहोत. आणि आमचा जो वीकेंडचा प्लॅन आहे तो अर्धा अधिक प्रवासातच गेला आहे.
हो, ॲक्च्युली
याच्यापेक्षा आम्ही घरी एन्जॉय केलं असतं, इतकं ट्रॅव्हलिंग.
क्षितिजाला खूप कष्ट होत आहेत, कारण ती बाजूला बसून फक्त ट्रॅफिक बघते आणि सांगते की अरे हा रस्ता छोटा वाटतोय, अरे पुढे ट्रेन जाणार आहे का, असं सगळं एवढंच क्षितिजा म्हणते.
आणि काय, चला कट करूयात.
Yes,
16 minutes to go. By the way, आज आमच्या लोणावळ्याच्या प्रवासाच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा असं होणार आहे की आम्ही गिरिजा सोडून कुठल्या तरी दुसऱ्या हॉटेलला राहणार आहोत.
हो, ॲक्च्युली ते पण आम्ही कालच डिसाईड केलं आहे.
रात्री म्हणजे आम्हाला संध्याकाळी आम्हाला वाटलं अरे गिरिजा म्हणजे काय आपलंच आहे, आपल्याला कधी मिळेल, तर ते पॅक्ड होतं, बुकड होतं. तर आम्ही रात्री 12 वाजता सर्च करायला सुरुवात केली आणि साधारण एक 45 मिनिटाच्या अथक सर्च नंतर आम्हाला हे रिसॉर्ट सापडलं. म्हणजे असे बरेच होते रिसॉर्ट, नाही ॲक्च्युली हॉटेल आहे, खूप सारे हॉटेल्स होते, पण बऱ्याच ठिकाणी आता विकेंड असल्यामुळे बुकिंगच मिळत नव्हतं. सो हे मी आलं, मी बुक केलं, तर बघूयात कसं. हॉटेल इथून ऑलमोस्ट 2 मिनिटाच्या अंतरावर होतं. सो आम्ही डिसाईड केलं मम्मीजमध्ये जेवायला जाऊयात. आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा मम्मीज होमली फूड आहे तिथे जेवतो आणि आत्ता आम्ही इथे लंच करणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहे ही जागा किती सुंदर आहे. चला, सो हे आहे होमली फूड मम्मीजचं आणि घरगुती खानावळ आणि फार सुरेख आहे. आणि प्रथमेश इथे ऑलरेडी येऊन बसलेला आहे.
कसे बरे बरे ना? बरं आहे, बरं आहे, अजून तरी बरं आहे.
<laughs> सोलकढी.
सोलकढी आली, आधीच आम्ही सोलकढी पितो.
<laughs> हा, बरं वाटलं. वांग्याची भाजी आहे, चवळीची भाजी आहे, अळूवडी आणि प्रथमेशसाठी तिथे चिकन आणि चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन.
चिकन रस्सा.
आणि असं छान आहे ताट वगैरे सगळं देतात इथे. भाकरी अशी गरम गरम असते.
आणि येस, आता आम्ही खातो. आणि मस्त घरगुती खानावळ आहे आणि फार जुनी आहे. प्रथमेश तर खूप आधीपासून येतोय ना?
येस, मी पण आधीपासून येतो आणि लक्ष्मीकांत बेर्डे आणि नाटकाची बरेच मंडळी इथे यायची आणि खूप फेमस आहे.
हो, इवन सचिन आणि जुनी नाटकाची सगळी मंडळी इथेच अजूनही येतात.
सचिन सर.
आणि तुम्ही यूट्यूबवर फार असे व्लॉग्स वगैरे बघितले असाल याच्या related, mummy's homely food.
हो,
So हां, क्रेझी फूडी रंजिताच्या ह्याच्यावर सुद्धा आहे, व्लॉग आहे.
रंजिताने पण केला मला वाटतं. तिच्या आता भाकरी येते.
हो, चपाती आणि भाकरी असं दोन्ही. चपाती पण नंतर घेऊ. भाकरी एक चपाती घेऊ आपण, एक भाकरी घेऊ.
चपाती नको मला, भाकरीच ठीक. एक चपाती.
भाज्या आहेत.
मी पण घेतो आता जेवायला.
इकडची चव अप्रतिम.
घरगुती.
घरगुती. आम्ही हॉटेलला जाण्याच्या आधी इकडून जेवून जाऊया, बाकी हॉटेल वगैरे होतात. ओके, अच्छा, व्हेजचं वेगळं आहे आणि इथे नॉनव्हेजचं आहे. आणि हे सगळं बनलेलं आहे. ओके ओके, हे बनलेलं आहे ना, हे व्हेज आहे ना जेवण. ओके, मी घरी जाऊन बनवणार. तर पेट पूजा झालेली आहे.
येस. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही जाऊन एन्जॉय करू आता वीकेंड वगैरे, तर बघाच तुम्ही आता नेक्स्ट फुटेज बघा तुम्ही आता. गाडी जेव्हा मी हॉटेलचा रूम तुम्हाला दाखवू त्याच्यानंतरचा एक फुटेज आम्ही लावू, त्याच्यानंतर तुम्ही बघा कसा वीकेंड आमचा जातो. हेच जर आम्ही घरी बसून पण आम्ही सेम करू शकतो, पण नाही.
आम्हाला ॲडव्हेंचरच करायचं, सो आम्ही आलो.
हो, 4-4.5 तास ड्राईव्ह करून त्याच्यानंतर गपचूप हॉटेलमध्ये झोपायचं.
डायरेक्ट आम्हाला वाटतं आम्ही डिनरला उठणार, परत जेवणार, परत झोपणार.
हो, परत झोपणार. आणि उद्या सकाळी आम्ही ठरवणार की आता बघूया सकाळी उठून रील करूया वगैरे, आणि सकाळी लेट उठणार.
मग आज <laughs> मग काही होणार नाहीये.
हो
जे असे कपडे बिपडे खूप कॅरी करतो आम्ही, आपण रील करूया, असं करूया, तसं करूया, ते काही शक्य होत नाही.
हो
पण हां, एवढं ड्रायव्हिंग करून आल्यानंतर जे जेवण होतं त्याच्यामुळे जे काही छान वाटतंय मस्त.
हा, जेवण चांगलं होतं मम्मीजमध्ये. आणि इथे जेवायला यायला तुम्हाला कॅशच लागते.
हो हो, इथे जीपे चालत नाही, इथे कॅशच लागते.
येस
सो कधी येणार असाल तर ते कॅरी करा, पैसे कॅरी करा. करतो हा कॅरी नेहमी कॅश.
येस, मी करतो कॅरी कॅश, ते ओरडतात नाही तर.
बाय. आणि 4.5 तासाच्या अथक ड्रायव्हिंगनंतर प्रथमेश परब यांनी मला
येस, हे बघ, चांगलं आहे.
एनराईज बाय सयाजी या रिसॉर्टला आम्ही आलो आहोत, सॉरी हॉटेलला आम्ही आलो आहोत. ये फायनली डेस्टिनेशन आलेलं आहे बघा, 4 वाजून 22 मिनिट.
प्रिव्हियस फ्रेममध्ये तुम्ही बघितलं की आम्ही इथे पोहोचलो आहोत प्रॉपर्टीच्या इथे. आणि इथे आल्यानंतर जेव्हा आम्ही बुकिंग ID वगैरे चेक करत होतो मेलमध्ये, तेव्हा मला कळलं की एनराईज बाय सयाजी ही लोणावळ्याची प्रॉपर्टी आहे आणि प्रथमेशने एनराईज बाय सयाजी मध्य प्रदेशची प्रॉपर्टी बुक केली. आणि प्रथमेशचा दिवसच खूप वाईट चालला आहे. 4.5 तास ड्रायव्हिंग आणि तीसुद्धा लोणावळ्यापर्यंत. खरं तर त्याला मध्य प्रदेशपर्यंत ड्राईव्ह करून जायचं होतं. <laughs> पोहोचलो असतो ना आपण तेवढ्या वेळात.
ते आपण आधीच डिसाईड करून आधीच केलं पाहिजे, कारण हे आपण जे शेवटच्या मुमेंटला करतो. आपण वेळ 5 वेळा चेक केली, 12 वाजता 12 वाजता, आणि
चेक इन कितीला आहे काय आहे हे सगळं आपण <laughs> राज्य चेंज केलं.
राष्ट्र चेंज केलं. राष्ट्र नाही सर, राज्य चेंज केलं. महाराष्ट्र सारखं वेगळं राज्यच बुक केलं आम्ही.
<laughs> ओ गॉड, हे पहिल्यांदा म्हणून कधीही लास्ट मोमेंटला काही करू नका.
शाबास. येस.
12 साडेबाराला आम्ही चेक इन करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बुकिंग करण्याचा, त्याचे हे परिणाम. बघा काय एस्थेटिक फ्रेम मिळाले.
आणि यांचं
सो अख्खा लोणावळा फुल आहे. बिचारे ते हॉटेलचा सगळा स्टाफ लिटरली मला वाटतं अर्धा तास सगळ्या दुसऱ्या हॉटेल्सला कॉल करून शोधत होता की कुठे आहे का, जागा आहे का वगैरे, पण नाहीच मिळालं. आणि शेवटी खूप वेळानंतर तिकडचे जे मॅनेजर्स आहेत त्यांना एक प्रॉपर्टी मिळाली. सो आता ते आमच्यासोबत आलेत नाही, ते पुढे आहेत आणि आम्ही चाललो आहे. आणि 5:30 वाजलेत. हा, 11ला घरातनं निघालो आहे आम्ही, अजून बसलोच नाही आहे कुठे असं स्टेबल.
आजचा ब्लॉग खूपच लोकांना रिलेट होणार आहे की अशा लोकांसोबत पण होते असं. सो आपण खूपच नॉर्मल आहोत आणि प्रॉपर्टी आलेली आहे.
येस, बघूयात कशी आहे. तर मंडळी आम्ही फायनली पोहोचलो आहोत संध्याकाळी 5:30 वाजता. अख्खा दिवस फुकट घालवल्यानंतर आम्ही संध्याकाळी पोहोचलो आहोत आणि आम्हाला छान मस्त एंट्रन्सचं शूट करायचं होतं, पण तिथे स्विमिंग पूल होतं आणि बरेच लोक पोहत होते आणि तिथे शूट करणं पॉसिबल झालं नसतं, इतकी गर्दी होती, ॲक्च्युली गर्दी होती आणि आम्हाला ते डिस्टर्ब करावं असं वाटत नव्हतं. सो we thought चला आपण नंतर जाऊन मस्त ते लोक बाहेर आल्यावर आपण जाऊन शूट करू. आणि ही व्यक्ती इथे दमली आहे. आणि आता आपण कुठे आलोत?
येस, मॅरिटस रिसॉर्ट.
मॅरिटस रिसॉर्ट, मॅरिटस अडॉर रिसॉर्ट.
हां,
मला त्याचं प्रनन्सिएशन करेक्ट करता येत नाही, पण तिथे आलोत आणि ज्या ठिकाणी आम्ही आधी गेलो होतो तेच तिकडचे मॅनेजर आम्हाला इथे घेऊन आले.
येस,
आणि इथला स्टाफ इतका छान आणि स्वीट आहे की आम्हाला त्यांनी आता काय आणून दिलं आहे,
हां, कॉम्प्लिमेंटरी सगळे बिस्किट
कॉम्प्लिमेंटरी वगैरे असे बिस्किट्स आणि काय काय आणून दिलं आणि खूप छान सगळे मस्त एकदम स्वीट आहे.
चिप्स आणून दिलेत त्यांनी.
ते संस्था आम्हाला एक छान हॅम्पर आणून दिलं की तुम्ही खूप दमला आहात, हे तरी खा आणि शांत व्हा.
येस,
सो येस, आत्ता लुकिंग फॉरवर्ड थोडंसं आता मी चहा वगैरे पिणार आहोत, मी पिणार आहे हा आराम करणार आहे.
मी Watermelon juice.
Watermelon juice, healthy वगैरे सगळं. आणि नंतर खाली एक फेरफटका.
सो फेरफटका मारण्यासाठी मी रेडी आहे. Guys, good night.
<laughs> ही व्यक्ती झोपणार आहे, पण आता मला असं वाटतं रात्र ऑलरेडी झालीच आहे, त्याच्यामुळे काय आता झोपण्यात अर्थ नाहीच आहे. सो जरा जो काय थोडेसे 2-3 तास दिवसातले उरलेत एन्जॉय करू, फिरून येऊ आणि आम्ही तुम्हाला दाखवतोच पुढे काय काय आहे.
उरले ते आपण एन्जॉय करू. हे बंद होत नाही. झालं.
आणि सगळ्यात पहिलं डेस्टिनेशन म्हणजे स्विमिंग पूलच्या इथे गेलो होतो, पण गर्दी होतीच.
येस,
सो आम्ही आता इथे आलो आणि पहिला आहे बुद्धिबळ. आणि साधारण माझं बुद्धी चातुर्य बघता प्रथमेशने विचार केला की जाऊ देत आपण,
बुद्धिबळ जो हा गेम खेळूया, फुटबॉल.
हे माझ्या बुद्धीला रुचणार आणि पटणार आहे. सो येस, आता आम्ही मजा करतो.
येस, मी एक गोल मारलाय ऑलरेडी.
ओके, ठीक आहे, चालेल. आता आपण
किती झाला स्कोर क्षितिजा?
3-1
3 कोणाचे आहेत?
झालं ना तुझं समाधान? तुम्हाला हरवून झाला ना?
अरे 10चं असतं, हरवलं कुठे? हे बघ, गेम चालू पण झाला आहे मित्रांनो.
पण तुला गरजच काय,
बघा, मी न खेळता क्षितिजा गोल मारू शकते का बघूया.
तुला गरजच काय मला सांग,
मी खेळत पण नाही. बघा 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 बघा, माझा तरी पण गोलकीपर अडवतोय.
पण तुला गरजच काय ना एवढं हे करायची, मारायची?
वाव, काय? अरे पण मी मारतच नाहीये, तू चुकतेस.
मी बरोबर तिकडे आल्यावर तुझं कसा काय गोल जातो?
हे बघ, हे बघ, आता हलत पण.
आता तो हलत पण नाही,
हे घे, चल हलवलं,
तरी पण हलत.
तरी पण नाही जात आहे बघा गोल. नाहीच, कट. इथून मी कट करतोय व्हिडिओ. क्षितिजा बाय बाय कर ऑडियन्सला. स्टार्ट. क्षितिजाची सर्व्हिस आलेली आहे. ओ, क्षितिजाचा पॉइंट आहे. वा, माझा टास्क बघा, मोबाईल घेऊन मी काय खेळतोय, TT, table tennis. हा बघा, क्षितिजाचा बरोबर टप्पा पडतोय. क्षितिजाला आलंय बघा खेळता आता. क्या बात आहे यार. हे बघा, लॉंगेस्ट रॅली आहे ही, आतापर्यंतची लॉंगेस्ट रॅली आहे ही आमची. ओ, hard luck, hard luck, hard.
आणि आत्ता मी आलो आहोत जेवायला. इथे पूल साईडलाच त्यांचं
Restaurant, cafe,
buffet आणि cafe types. तर आता विचार करतो रूममध्ये ऑर्डर करण्यापेक्षा इथेच मस्त असं स्विमिंग पूल आहे आणि छान गार वातावरण.
इथेच खाऊन जाऊ.
तर आत्ता आम्ही इथेच जेवणार आहोत आणि अजून आमच्यासोबत काही भयानक प्रकार होऊ नयेत म्हणून लवकरच रूममध्ये जाऊन झोपणार आहोत.
रूममध्ये जाणार आहोत.
बास, डन फॉर the day.
मध्ये मध्ये आम्ही काही नाही करणार आहोत. मध्ये मध्ये आम्ही काही करणार नाही. चलो काटे.
तर इथे आलेलं आहे हेल्दी सॅलेड. काय आहे? टॉस
सलाड.
आणि तुम्हाला वाटत असेल हे मी हेल्दी खात असेल तर नाही, ही व्यक्ती ते सगळं हेल्दी खाते. माझ्या ताटात काहीच नाही आहे. मी हे असं काही खाऊ नाही शकत.
पालक पनीर.
पालक पनीर खाऊ शकते. सो आलेलं आहे पालक पनीर आणि चपाती. आणि इथे प्रथमेशचं सूप अजूनही आलं नाही आहे, पण त्याने सलाड खाल्लेला आहे. चला आता आपण खाऊया, टेस्ट करून बघूयात. मस्त आहे. आणि अशा तऱ्हेने रोलर कोस्टर राईडने भरलेला आमचा पहिला दिवस इथेच संपला. हा, फायनली. हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to day 2. आणि काल बरंच आमच्या आयुष्यात उलटापालट झाल्यामुळे आता आम्ही बघा सज्ज आहोत डे 2साठी.
हो, सज्ज आहोत डे 2साठी आणि डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहोत.
तरीही
मला असं वाटतं इतकं छान छान झालेलं आहे कालपासनं की मजा झालेली आहे. सो त्याच्यामुळे एन्जॉय केलेला आहे आम्ही. ये yes
अविस्मरणीय ट्रिप आहे. पहिल्यांदा एवढ्या आम्ही लोणावळ्याच्या ट्रिप्स केल्यात. पहिल्यांदाच आम्ही दर आठवड्याला लोणावळ्यात यायचो, पण हा प्रकार पहिल्यांदाच आमच्यासोबत घडला आहे.
yes
आणि अजून काही घडू नये म्हणून सरळ ब्रेकफास्ट करून घरी, जेवायला सुद्धा थांबणार नाही आहोत आता, इच्छाच नाही आहे.
yes
सो आम्ही आता घरी जातो. आणि तरीही बघा आउटफिट बघा आमचा, एवढं करूनही आम्ही सज्ज आहोत.
येस, कूल आउटफिट आहे आमचा.
येस. सो चला आता आपण ब्रेकफास्ट करूया आणि सरळ घरी जाऊया, कुठेही एक क्षणभरही न थांबता.
येस, बाय बाय लोणावळा, बस झालं.
<laughs> Good bye. तर आम्ही निघालो आहोत ब्रेकफास्ट न करता.
हा
त्याचं कारण हे आहे की तिथे प्रचंड गर्दी होती आणि 10:30पर्यंत साधारण ते बंद होतं ना ब्रेकफास्टचं काउंटर, त्यामुळे खूप गर्दी होती.
हा.
आणि आम्ही विचार केला की नको आता इथेही वेळ जाईल. सो आम्ही काल ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो, जो काही प्रकार झाला <laughs> एनराईज, सो तिकडचे मॅनेजर एवढे छान होते. आता त्यांनी सकाळी फोन केला आम्हाला, कालच त्यांनी इन्व्हाइट केलं की तुम्ही ब्रेकफास्ट किंवा लंचसाठी प्लीज या. आणि आत्ता परत त्यांचा कॉल आला. सो आम्ही म्हटलं की ठीक आहे, आपण जाऊयात ब्रेकफास्ट करून मग निघूयात.
आणि आता आम्ही लोणावळ्यातच चाललोय, हैदराबादला नाही चाललो. नाही, मध्य प्रदेश इथेही चुकतोय हो मी.
नाही, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. आणि आत्ता प्रथमेश जसं लोकेशन लावत होता त्याला नागपूरचं दिसलं, एनराईज बाय नागपूर.
हो, इनराईस किती आहे?
तर ते जाऊन आत्ता मी ते विचारणार आहोत किती आहे आणि लोकेशन्स अपडेटेड आहेत का गुगलवर.
हो, बापरे, डेंजर सीन झाला.
ठीक आहे, चला आता आपण डॉन बॉस्को, परत एकदा डॉन बॉस्को.
डॉन बॉस.
लोणावळा आम्हाला इतकं आवडतं, लोकांना असं वाटतं की इथे ॲक्च्युली आमचं रिसॉर्ट वगैरे आहे का, जे आम्ही जुने ते फोटो टाकत असतो ना गिरिजा हॉटेलचे, तर बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की तुम्ही घेतलं आहे का इथे.
हो, ॲक्च्युली
तर साधारण आम्हाला वाटतं मी काही दिवसांनी इथे सेटलसुद्धा होऊ.
ॲक्च्युली
येता येता बघत होते मी जॉबच्या संधी काय काय आहे तिथे, कुठल्या युनिव्हर्सिटी, कुठले कॉलेजेस आहेत जिथे मी काम करू शकते.
<laughs> लोणावळा तर खोपोली तर नक्कीच.
येस, बघा व्हिडिओ लक्षात ठेवा, डेट वगैरे, फ्युचरमध्ये असं काही झालं तर हा व्हिडिओ रेफरन्स म्हणून आहे.
लोणावळा खोपोली. हो, येस.
आणि ब्रेकफास्ट मसाला डोसा आणि इथे छान गरम गरम इडली, मिल्कशेक आणि पाऊस. ना आम्हाला चांगली गोष्ट जी मिळते ती म्हणजे फूड, इथेही तिथेही मम्मीजमध्येही.
ॲक्च्युली फूड एक बरं मिळतं आम्हाला बस.
तर ब्रेकफास्ट झाला आहे आणि बघा हीच ती प्रॉपर्टी होती जी आम्ही तुम्हाला काल व्हिडिओमध्ये दाखवली, जिथे आम्हाला राहायला नाही मिळालं, पण त्यांनी खूप मस्त आम्हाला ब्रेकफास्ट दिला.
ब्रेकफास्ट त्यांनी ऑफर केला.
येस,
सो आणि नेक्स्ट टाइम ते म्हणालेत की तुम्ही या नक्की इथे.
आम्ही येणार.
येस, त्यांनी कार्डही दिलेलं आहे.
ये.
स्वामी येऊ ना.
आणि पाऊस आता थांबला आहे, सो निदान आम्ही वेळेत पोहोचू अशी आशा.
अरे आता 2 तास दाखवत होते 10 मिनिटापूर्वी आणि आता बघितलं तर 2 तास 25 मिनिटं दाखवत आहे.
<laughs> कालचं हिस्ट्री रिपीट्स असं नाही व्हायला पाहिजे.
परत 4 तास ड्राईव्ह करायला लागणार आम्हाला.
अरे यार, 4 तास ड्राईव्ह करायला लागू शकतं. त्याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही, मला वाईट वाटतं फक्त बिचाऱ्याचे एक्सप्रेशन बघून. ओके, आमची गाडी आली आहे. अरे ही गाडी नाही आमची, आतमध्ये सो ती येते.
नाही नाही नाही, ती अच्छा इथे लावली आहे का त्यांनी? का तिथे लावली? लावली असेल कुठेतरी थोडा येईल. चालवायची तर मलाच आहे.
<laughs>
आली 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 गाडी आली.
मंडळी, तुम्हाला वाटत असेल माझा कॅमेरा ब्लर झालाय, तर तसं नाही आहे. इकडे प्रचंड धुकं आहे आणि किती वाजलेत? 12 वाजलेत ऑलमोस्ट, तरी खूपच धुकं आहे.
हो.
पाऊस पण नाही आहे, प्युअर धुकंच आहे. तर मंडळी, अशी होती आमची लोणावळ्याची अविस्मरणीय ट्रिप, कधीही न विसरता येणारी आणि प्रथमेश तर कधीच विसरणार नाही.
येस, कधीच नाही.
आता तो बुकिंग करताना तर मला असं वाटतं साधारण अर्धा तास वगैरे घेईल वाचण्यात.
हो, 18 वेळा चेक करेन.
<laughs> आणि येस, एकदमच काय म्हणतो आपण, विचित्र ॲडव्हेंचरस अनुभव होता आमचा.
येस
पण जितका आम्हाला सगळा त्रास झाला हे सगळं करताना आणि काय काय आम्ही इतके इरिटेट झालो, I hope तुम्हाला हे बघताना तितकीच मजा आली असेल, तुम्ही एन्जॉय केला असेल. सो व्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आता आम्ही घराच्या दिशेने प्रस्थान करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज बुकिंग करताना 10 वेळा वाचा टर्म्स, कंडिशन, लोकेशन आणि मगच बुक करा. तुला काही टिप्स द्यायच्यात, एक्स्ट्रा टिप्स?
येस. मला असं वाटतं की तुम्ही आदल्या दिवशी बुकिंग करायला जाऊ नका. खूप प्रायर बुकिंग्स करा आणि त्याच्यामुळे असा गोंधळ होणार नाही. आणि माझ्याकडनं ॲडवाईस घ्या तुम्ही सगळे प्लीज, की तुम्हाला कसं कुठे बुक करायचं आहे, मग तुम्हाला मी गाईड करू शकतो.
Yes,
एक गोष्ट मात्र आपली कन्फर्म झालेली आहे की आपण टुरिस्ट कंपनी तर नक्कीच नाही काढू शकत.
of course,
कारण ते आपण कन्फर्म झालेलं आहे. बाकी बघू आता.
yes.
हा,
So yes, चलो बाय बाय, टेक केअर आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.
Okay, bye guys.